ते फुकटे, अर्जुनवाडा, राहणार तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
माया शामराव फुकटे, राहणार अर्जुनवाडा, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. ठेच लाली तुझ्या बाळाला, पाणी येते आईच्या डोळ्याला. ठेच लाली तुझ्या बाळाला, पाणी येते आईच्या डोळ्याला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. उन्हातानात काम करते आई, उन्हातानात काम करी आई, नाचे ज्ञानामध्ये ये. उन्हातानात काम करी आई, शिक्षणाचे ज्ञानामध्ये ये. आ, जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. तुका म्हणे धन्य गुरु माता, तुका म्हणे धन्य गुरु माता, तुझ्या वाणी नाही देव देवता. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. छान आहे.